रविभाऊ, तुम्ही आज लोकसभेचा उमेदवारी अर्ज भरताय.
आज मी <clears throat> Buldhana लोकसभेचा उमेदवारी अर्ज भरतो आहे. तर मी एकटा उमेदवार नसून सबंध बुलढाणा जिल्ह्यातल्या जनतेचा प्रतिनिधी म्हणून अर्ज भरतो आहे. एक तर काय झालं, नेत्यांवरचा विश्वास लोकांचा उडालेला आहे, पण पक्षांवरचा विश्वास उडालेला आहे. लोक आता अस्वस्थ आहेत, परिवर्तन करण्याच्या लोक मूडमध्ये आहेत. त्यात 15 वर्षाचे विद्यमान खासदार होते, त्यांनी जिल्ह्याची वाट लावायचं काम केलं. इथं शेगावचा विकास त्यांनी केला नाही, लोणारचाही केला नाही, सिंदखेड राजाचा केला नाही, संत चोखामेळाचं स्थान आहे तेही नाही. त्याच्यानंतर ताराबाई शिंदेंच्यासाठी काही ऐतिहासिक या ठिकाणी उभं राहिलं नाही. सोयाबीन उत्पादक शेतकरी आत्महत्या करतोय, कापूस उत्पादक आत्महत्या करतोय, मजूर आहे, भूमिहीन आहे, तरुणांचे प्रश्न आहेत, रोजगार नाही, सुतगिरण्या नाही, कारखाने नाही, नवीन कंपन्या इथं आणल्या नाही, शेगावला विमानतळ नाही. काय जिल्ह्याचा विकास केला? भारतभाऊ बोंद्रेंचा आदर्श घ्यायला पाहिजे सगळ्या राजकारण्यांनी. 1.5 वर्ष पाटबंधारे खातं होतं त्यांच्याकडं, त्यांनी पेनटाकळी धरण बांधलं, त्यांनी जिगावचा प्रकल्प आणला, त्यांनी खडकपूर्णाचं धरण आणलं, प्रकल्प केला, त्यांनी पद्मावती, त्याच्यानंतर हजारो पाझर तलाव त्यांनी केले. याला म्हणतात विकास. या जिल्ह्याचं वाटोळं करण्याचं काम यांनी केलं, म्हणून सगळे नेते आता माझ्या विरोधात एकवटलेले आहेत. म्हणजे सामान्य जनता माझ्याबरोबर आहे आणि नेते सगळे त्यांच्याबरोबर आहे. आज ते अर्ज भरणार आहेत. वास्तविक पाहता मी जेव्हा अर्ज भरायची तारीख 10-12 दिवसापूर्वी डिक्लेअर केली, तर त्याच वेळेला त्यांनी अर्ज भरायला नव्हता पाहिजे. संकेत असतात काही, पण ठीक आहे. तर त्यांना आता ते काय मोठे राजकारणी आहेत, सगळे नेते त्यांच्या बाजूने आहेत, सत्ता त्यांच्या बाजूने आहे, पैसा त्यांच्या बाजूने आहेत, गुंड त्यांच्या बाजूने आहेत. आमच्या बाजूनं गावगाड्यातली फाटकी माणसं आणि शहरातली सामान्य माणसं आमच्या बाजूने आहेत. विजय हा सामान्य माणसाचा होणार आहे.
भाऊ, महायुतीमध्ये बंड आणि महाविकास आघाडीमध्ये नाराजी आहे, मतदारांमध्ये संभ्रम आहे, काय सांगणार मतदारांना?
त्यांच्या सगळ्या नाराजीचा फायदा मला होणार आहे. हे 100% काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. कारण
प्रमुख लढत कोणासोबत आहे?
नाही, आता विद्यमान खासदारासोबतच लढाई राहील ना आमची. म्हणजे आज जर का जिल्ह्यातला सर्वे तुम्ही घेतला, कोणत्याही गावात गेले तर 100% गोष्ट खरी आहे की लोकांनी ठरवलं आहे मनोमन शेतकऱ्याचं लेकरू आपल्याला संसदेत पाठवायचं. त्यांनी आता भूमिपुत्र पाठवून पाहिले, काही मेळ बसला नाही 15 वर्षात. 15 वर्षात मतं वाया गेले. आता खराखुरा शेतकऱ्याचा पुत्र पाठवायचा असं लोकांच्या डोक्यात आहे. लोकं मला वर्गणी देत आहेत, लोकं माझ्यावर खूप प्रेम करतात. मला सारोळा मारुतीमध्ये गोपाल शिप्पलकर नावाचा एक शेतकरी पुत्र आहे, त्यांनी बायकोच्या गळ्यातलं मंगळसूत्र विकून मला तो लोकवर्गणी देतो. मी त्याला नाही म्हटलं तरी त्यांनी सांगितलं आम्हाला नवरा बायकोची तुम्हाला शपथ आहे, तुम्हाला घ्यावं लागेल. हे तर पद्मश्री पुरस्कारापेक्षाही माझ्यासाठी मोठं आहे.
भाऊ, महायुतीचे जे उमेदवार आहे खासदार प्रतापराव जाधव, ते तर म्हणताय की महाविकास आघाडीच्या उमेदवारासोबत माझी फाईट आहे, ते तुमचं नाव घेत नाही, तुम्ही त्यांचं नाव घेताय.
<clears throat> ते असं आहे की प्रतापराव जाधवांची एक जुनी स्टाईल आहे. 2009ला जेव्हा डॉक्टर राजेंद्र शिंगणे आणि ते प्रतापराव जाधव अशी फाईट झाली, तेव्हा प्रतापराव जाधव भाषणात काय म्हणायचे, माझी फाईट वसंतराव दांडगेंशी आहे.
वसंतराव दांडगेंना काहीतरी 90,000 मतं पडले होते त्यावेळेला आणि म्हणायचे माझी फाईट. ज्यांच्यासोबत खरी फाईट आहे त्यांचं नाव सांगत नाही ते, त्यांना खूप भीती वाटते त्या गोष्टीची. खाजगी बैठकीत, त्यांच्या नातेवाईकांच्या बैठकीत ते सांगतात रविकांत तुपकरला हे करा. मग माझ्याशी फाईट नाही तर मला टार्गेट का करता? सोशल मीडियावर मला टार्गेट करता, माझ्या विरोधात लोकांमध्ये दबाव टाकता, गाड्या घेऊन जाऊ नका. माझ्या फॉर्म भरायच्या वेळेला तुम्ही फॉर्म भरायचं नाटक का करता? सब समज येते, जनता येडी नाही आहे. लोकं काय कानावर बिड्या लावून धोतरावर इन करतात का? लोकांना सरळ समजतं.